जयंत पाटील साहेब तुम्ही सर्वांनी मला दिल्लीला पाठवले आहे शेवटी आम्हाला दिल्लीला जायला संधी भेटली दिल्लीच्या जबाबदाऱ्या आता आम्हाला पार पाडायच्या आहेत अंजनीकर आमच्या नेहमी मदतीला येतात पण तुमचे मवियाचे काम करा असे आदेश असताना देखील तासगाव तालुक्याने मला मदत केली येत्या विधानसभा निवडणुकीत तासगाव कवठिमकाळ मतदारसंघातून रोहित पाटील यांना आमदार म्हणून निवडून द्यायचं आहे रोहित पाटील टेन्शन घेऊ नका राजकारण चालू राहत असते

सर्व मंचावर उपस्थित असलेले मान्यवर बाळासाहेब बापू सुरेश भाऊ व तासगाव तालुक्यातल्या आसपासच्या परिसरातले कुटुंबचे सागर आणि त्यांच्या सोबत त्यांचे सर्व कुटुंबीय त्या कार्यक्रमासाठी चंदूबापूंवर प्रेम करणारे तासगाव तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्याभरातून त्यांच्या सोबत काम केलेले त्यांचे पै पाहुणे संबंधित सर्व बंधू बघिनी मित्र सर्वात प्रथम तर आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो की कार्यक्रमात थोडा बदल घडून मी आधीच बोलायला उठलेलो आहे त्याच कारण की पुढच्या कार्यक्रमाला दिल्लीला जायचं असल्यानं <स्थाँगा> <स्थाँगा> <पतु जाएचा। स्थाँगा> <ना। स्थाँगा> दिल्लीच्या कार्यक्रमात जायचं असल्यामुळे लवकर उठलो साहेब आता तुम्ही सगळ्यांनी पाठवले दिल्लीला

ांच्या मदतीला प्रत्येक वेळ जाऊन येतात पण आता आभा नाही आहे आणि आभाच्या पश्चात ही जबाबदारी एवढ्या तरुण वयात रोहित दादांवर पडली आणि त्यांनी ऑफिशली सांगता येत नाही तुमचे आदे आदेश होते महाविकास आघाडीचं सा काम केलं पाहिजे मात्र दादांनी अगदी काटेकोरपदी राज्यभर महाविकास आघाडीचं चांगलं काम केलं त्या व्यापार मुख्य त्यांना दुखूर ठेवल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी घेता आलं नाही आणि त्यातनच एक चांगला निर्णय या तालुक्याने या ठिकाणी घेतला आणि मला एक संधी दिली त्यातून त्या दिल्लीच्या जबाबदारी पार पाडण्यासाठी मला जावं लागत आहे तर ज्या पद्धतीने रोहित दादा तुला देखा कमी वया तरुणपणी जबाबदारी आली त्याच पद्धतीनं चंदू बापू सुद्धा आपल्यातनं अत्यंत अचानकपणे अनपेक्षितपणे आपल्यातनं निघून गेले आणि तीच परिस्थिती ही सागर आणि त्यांच्या कुटुंबियांवर आलेली आणि त्या परिस्थितीत सागरने सुद्धा अति कमी वया हे खूप चांगली जबाबदारी बापूंनी योग केलेले जे संस्था आहेत बापूंनी जी, जी लोक गोळा केली त्या लोकांना एकत्रित करून पुढे काम करण्याचं काम सुद्धा सागर खूप प्रामाणिकपणे करतो हे बघून निश्चितच त्याचं कौतुक करण्यासारखं वाटत आज बापूंच्या कुत्र्याचं आगमन करत असताना बापूंची छवीस डोळ्यासमोर येते अत्यंत कष्टानं गावातच तर तालुक्यात तालुक्यात बाहेर आपलं तरी नाव करू सावळस गावात राजकारण ताई आपल्याला माहित नसेल तर सावळस गावात राजकारण करणं सोपंच बारा बरोबरदार गाव आहेत गडतड भरपूर असतात आणि अशा परिस्थितीत बापूंनी ह्या गावात पंचायत समिती सदस्य सभापती पद पर पर जिल्हा परिषद सदस्य वेगवेगळे पदावर त्यांनी ह्या ठिकाणी जे काम केलं आणि काम करत असताना आहे आणि ह्या परिसरातील लोक गरीब लोकांसाठी पुरवठा निर्माण करण्यासाठी सिद्धेश्वर संस्था सिद्धेश्वर विकास सोसायटी ह्या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी गोरगरिबांना साथ द्यायचं हे खूप प्रामाणिक आणि म्हणून आज त्यांना जाऊन जवळजवळ पाच वर्ष होऊन जाऊन सुद्धा आज त्यांचा उदळ अनावरण होतं म्हटल्यावर एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक जमतात हे निश्चितच त्यांनी केलेल्या कार्याचा एक ह्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी पाहायला मिळणार म्हणून बापूंनी प्रत्येक निवडणूक वसंतदा कुटुंबियाचे प्रत्येक निवडणुकी चंदू बापूंनी ह्या परिसरातील जबाबदारी चांगले पर्यंत घेतली होती बापूंच्या जाण्याने खूप मोठी पोकळी ह्या तालुक्यात ह्या परिसरात निर्माण झाली आम्हालाही सुद्धा बापूंच्या जाण्याने खूप मोठं दुःख झालं आमचंही नुकसान झालं मात्र कुठेतरी हे सगळे कुटुंब परत एकत्र आले आणि आज लोकांच्या लोकसेवेसाठी काम करताना दिसते खूप मोठी जबाबदारी आहे बापूंच्या पुढे बापूचा वारसा पुढे चालू पण परंतु वारसा सहभाग चालण्याचा प्रामाणिक प्रयत्न होत असताना एक आनंद वाटतो आणि म्हणून हा पुतळा हे तर उभा राहिला सर्व सावळसकरांनी आणि आसपासच्या परिसरातील सगळ्या लोकांनी सुद्धा एक चांगलं त्यातनं प्रेरणा घ्यावी सारखा कष्टकरी व्यक्ती आपल्या कामातून आर रामांवर छाप पाडू शकला प्रकाश बापूंवर छाप पाडू शकला दादा असतील भगत असतील या सगळ्यांवर त्यांचे कामाची छाप पाडल्यामुळे त्यांनाही राजकारणात चांगल्या संध्या मिळत गेल्या आणि म्हणून चांगलं तरी लोकांची कामात राहणं लोकांची आडि समजणं आणि त्या लोकांसाठी जीवा त्याच्यावर प्रेम करून त्याच्यासाठी कुठल्याही स्तरावर जाऊन त्यांचं काम कसं होईल हे पाहणं हे खूप मोठी जबाबदारी आज बापू नंतर तुम्हाला आमच्या सगळ्यांना आपल्या अंगावर घ्यावी लागणार या मतदारसंघात आता काही दिवसात निवडणूक आहे आणि या ठिकाणी साहेब निश्चितपणे तुमच्या पक्षाचा प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम करून आमदार रोहित दादाच्या रूपाला आपण ह्या ठिकाणी उपस्थित आहात. वसंत दादा कुटुंबिय यांनी रोहित दादांना खूप मोठी शब्द दिलेला आहे की ह्या वेळेला रोहित दादा, <प्राँगा> दादा, दादा तुमच्या मागे मी एकटाच नाही पूर्ण वसंत दादा कुटुंब मी आमच्या गाजला प्रत्येक व्यक्ती वसंत विचाराचा विचारांना तत्त्वे हा ठामपणे खंबीरपणे रोहित दादाच्या पाठीशी उभा राहणार रोहित दादा तुम्ही काही काळजी करू नका टेन्शन घेऊ नका राजकारण चालत राहणार काही गोष्टी होत राहणार मात्र ह्या ठिकाणी तासगाव मतदारसंघात मतांनी स्पष्ट करतो आम्ही मतदारसंघ मतदार कोठ्या रोहित दादांच्या रूपानं एक लोकांसाठी झटणारा आपलंच वाटणार आपला मुलगा म्हणून आपला भाऊ म्हणून आपला धाकटा भाऊ म्हणून काम करणारा एक चांगला आमदार तुम्हाला सर्वांना द्यायची इच्छा बोलून दाखवलेली आहे तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घ्यायची आहे की सागर असेल दादा असेल ज्या तरुण पिढीला ह्या ठिकाणी त्यांचे वडील लवकर गेल्यामुळे खूप मोठ्या अडचणी आल्या ते काम करतात त्या सगळ्यांच्या पाठशेवर जायचं आहे पुन्हा एकदा हा उद्घाटन सोहळ्यासाठी तुम्ही आम्हाला बोलवलं समान सन्मान केला याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतोय लवकर जाण असल्यामुळे आपल्या सर्वांची पुन्हा एकदा जबाब आम्ही थांबतो